आजच्या या गौरवशाली क्षणी ब्रँड्स ऑफ महाराष्ट्र महाब्रँड या दैनिक सकाळ आयोजित पुरस्कार सोहळ्यात सोलापूरच्या यश डेव्हलपर्सचे व्यवस्थापकीय संचालक माननीय श्री सुयश खानापुरे साहेब व सौ सोनाली खानापुरे मॅडम यांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. बांधकाम क्षेत्रात गुणवत्ता, विश्वास आणि सामाजिक बांधिलकी जपत यश डेव्हलपर्सने निर्माण केलेली वेगळी ओळख आज महाराष्ट्राच्या व्यासपीठावर उजळून निघाली आहे. ही केवळ सन्मानाची बाब नाही, तर एका संकल्पनेवर उभ्या राहिलेल्या दृढ इच्छाशक्तीची, परिश्रमांची आणि नेतृत्वाच्या दूरदृष्टीची पावती आहे. यश डेव्हलपर्सचा हा प्रवास उद्योजकतेसाठी प्रेरणास्थान ठरत असून नव्या पिढीला स्वप्न बघण्याचे आणि ती सत्यात उतरवण्याचे बळ देतो आहे. खरंच सोलापूरचा अभिमान ठरलेल्या खानापुरे दाम्पत्याचे मनःपूर्वक अभिनंदन आणि ही यशाची शिडी अशीच नव्या शिखरापर्यंत पोहोचत राहो, हीच मनापासून सदिच्छा.